Hello guys, welcome to my YouTube channel. आज आपण आलो आलो आहोत सिद्धेश्वर मंदिर या ठिकाणी. इथे वेगळे उपक्रम चालूच असतात, तरी आज मला एक नवीन उपक्रम समजला, तो म्हणजे स्वामी नित्यसेवा. तर स्वामी नित्यसेवा म्हणजे काय असतं, तुम्हाला येऊन तुम्ही स्वतः बघा. आपण त्यांच्याकडून थोडी माहिती घेऊ. रवींद्र सावळे पाटील असं त्या त्यांचं नाव आहे. सो आपण डायरेक्ट थेट त्यांच्याकडे जाऊ.
रवींद्र सावळे पाटील, मी बारामती येथे राहिला आहे. तर आपल्या बारामती शहरामध्ये दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास केंद्र, बालसंस्कार केंद्र याचं दर रविवारी सिद्धेश्वर मंदिर बारामती या ठिकाणी सकाळी दहा वाजता या ठिकाणी आपला दर रविवारी हा कार्यक्रम असतो. या ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती सकाळी साडेदहा वाजता होते. महाराजांना नैवेद्य दाखवला जातो, महाराजांची आरती होते. त्यानंतर महाराजांचं जप, नामस्मरण आणि आपल्या मार्गाविषयी माहिती, मार्गदर्शन या ठिकाणी केलं जातं. नाशिक जिल्ह्यामध्ये दिंडोरी या ठिकाणी प्रधान केंद्र आहे आणि राज्यामध्ये विविध ठिकाणी साप्ताहिक केंद्र, दैनिक केंद्र, त्रिकाल आरती केंद्र आहेत. आपल्या बारामती शहरामध्ये नाना नानी पार्क, जळोची, शिवाजीनगर या ठिकाणी त्रिकाल आरती केंद्र आहे आणि या माध्यमातून श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा केली जाते आणि आपले द धार्मिक, आध्यात्मिक असे हे प्रकारची सेवा असते. या ठिकाणी जे सेवेकरी येतात त्यांचे जे काही वैयक्तिक अडीअडचणी असतात, प्रश्न असतात, त्यावर विनामूल्य मोफत मार्गदर्शन केलं जातं. त्यांना धार्मिक, आध्यात्मिक असे उपाय सांगितले जातात, ज्यामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचं जे काही आपल्याकडे मार्गामध्ये पुस्तक आहे श्री स्वामीचे सारामृत, याचे तीन अध्याय क्रमशः दररोज वाचन करायचे. अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा दररोज जप करायचा, याला नित्यसेवा म्हणतात. त्या अनुषंगाने नंतर आपल्या कुलदेवतेची सेवा, मित्रांची सेवा, आपल्या वास्तूविषयी मार्गदर्शन केलं जातं आणि आपलं जे काही वैयक्तिक अडीअडचणी आहेत, कौटुंबिक अडीअडचणी आहेत, त्यावर विनामूल्य मार्गदर्शन या मार्गामधून केलं जातं. जवळपास गेले तीस वर्षापासून या सिद्धेश्वर मंदिरामध्ये आपलं हे साप्ताहिक केंद्र चालू आहे आणि त्रिकाल आरती केंद्र जळोचीमध्ये आहे. आणि या मा माध्यमातून परमपूज्य गुरुमाऊली आणि त्यांचा सर्व परिवार आणि सर्व सेवेकरी या ठिकाणी आपल्या श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचं, दिंडोरी प्रणित मार्गाचं काम करत असतात आणि सर्वांनाच समाजामध्ये चांगलं ऐक्य राहावं, धार्मिक आध्यात्मिक सेवा सर्वांच्या हातून घडावी अशा प्रकारचं हे श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचं कार्य बारामती शहरामध्ये चालू आहे. तरी माझं सर्वांना विनंती आहे सर्वांना की दर रविवारी आपण एक केंद्रामध्ये या, श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा उपासना करा, त्यांचा अनुभव घ्या. या ठिकाणी बरेच सेवेकरी येतात. या ठिकाणी महाराजांचं जप होतं, नामस्मरण होतं, विनामूल्य मार्गदर्शन केलं जातं, वेगवेगळ्या विषयावर तुम्हाला माहिती दिली जाते, आपले सणवार, आपलं धर्म, अध्यात्म याविषयी माहिती सांगितली जाते. आणि अशा प्रकारे हे श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र या ठिकाणी चालू आहे आणि बरेच जण याचा लाभ घेत असतात. आपण पण या श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग दिंडोरी प्रणित या केंद्राचा लाभ घ्यावा. दर रविवारी सकाळी दहा वाजता सिद्धेश्वर सिद्धेश्वर मंदिरामध्ये यावं आणि आपण याचा जरूर लाभ घ्यावा ही सर्वांना नम्र विनंती. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.